मात्र स्मारक व्हावं अशी मागणी केली जाते मात्र अनेक या ठिकाणी अनेक नेते या ठिकाणी येत नाही काय वाटतं मला आपल्या सर्वांना आठवत असेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकास आराखड्याचं भूमिपूजन झालं त्यावेळी मी आणि शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार ज्यांनी या विकास आराखड्याची सातत्यानं मागणी केली होती भूमिपूजनाच्या दिवशी मात्र आपण बघितलं की या परिसरात जेवढे फ्लेक्स लागले होते जेवढे बॅनर लागले होते यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनाच कुठेही स्थान नव्हतं आणि म्हणून आम्ही सभेतून निघून गेलो होतो दोघे आज पुन्हा याची प्रचिती आली की महायुतीचे जे कोणी नेते हे त्या विकास आराखड्याच्या भूमिपूजनाच्या वेळी स्टेजवर मिरवत होते त्यातल्या त्या एकालाही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनी येऊन स्थळावर नतमस्तक व्हावं असं वाटू नये मला हे मला वाटतं की फ्लेक्सवर तर स्थान नव्हतंच पण काळजात किती स्थान आहे याचं हे आणि मायबाप जनता हे बघते कारण त्या दिवशी जे इतिहास शिकवत होते त्या दिवशी जे स्टेजवर मिरवत होते त्यापैकी कुणीही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी येऊन नतमस्तक झाल्याचं माझ्या तरी ऐकिवत नाही त्यामुळं मायबाप जनतेला खरं काय खोटं काय आणि त्यांच्याच भाषेत नौटंकी कुणाची हे स्पष्ट दिसत आहेत आणि काय मागे मान्य नाही कायम या बलिदान स्थळी आल्यानंतर जी एक प्रेरणा मिळते ती शेवटच्या क्षणापर्यंत झुजण्याची प्रेरणा जी छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीत रुजवली तीच प्रेरणा आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर बारकाईनं बघितला तर कितीही आक्रमण झाली तरी दिल्लीच्या तत्कासमोर महाराष्ट्र हा झुकला नाही हा आदर्श छत्रपती शि संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीत घालून दिला आणि तीच प्रेरणा पुन्हा या मातीत येऊन पुन्हा जागी आहे उदयनराजे या ठिकाणी आले होते त्यांनी या स्मारकाला राष्ट्रीय दर्जा मिळावा अशी भावना व्यक्त केलेली आहे ही भावना प्रत्येकाचीच आहे म्हणजे आपण सातत्यानं पाहत असाल तर अगदी स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका सुरू करण्यापूर्वीसुद्धा आधी नतमस्तक याच ठिकाणी झालो होतो आणि एकशे सत्तावन्न देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पोचवण्याचं काम एक जबाबदारी पूर्ण झाल्यानंतर मला याच ठिकाणी भाऊक झालेलंही तुम्ही पाहिलेलं आहे की एक जबाबदारी एक जी खांद्यावर होती ती पूर्ण झाल्याची कृतकृत्यता जी होती त्यातून भाऊक झालेले तुम्ही पाहिलेलं त्यामुळं या मातीनं फार मोठं लढण्याची जी प्रेरणा आहे लढण्याचं जे स्मारक आहे हे खरं तर या मातीत आहे आणि त्यामुळे ही जी छत्रपती उदयन महाराजांची जी भावना आहे शंभर टक्के माझं अनुमोदन आहेचनिक असं म्हटलं की खासदार कीर्तनात तो क्षण भावनिकतेचा पुन्हा एकदा अनुभवला मिळाला नाही नक्कीच कीर्तन सुरू होतं आणि कीर्तनात उपस्थिती लावल्यानंतर कीर्तनकार भुवांनी सुद्धा ज्या पद्धतीनं कौतुक केलं हे नक्कीच ही कायम कौतुकाची थाप पाठीवर पडणं हे कुठेतरी केलेल्या कामाची शाबासकी मिळणं हे कायम सुखा सुखावणारं असतं आणि नक्कीच ही गोष्ट सुखावणारी आमदार दिलीप मोहितेने असं म्हटलं की खासदार ते माझ्या घरी कधी आले नसला आणलं चहा पाजणार व्यासपीठावर काही गोष्टी बोलाव्या लागतात आणि या संदर्भामध्ये व्यक्तिगत या पद्धतीनं कोणी काही बोलत राहील त्या प्रत्येकाला उत्तर देण्यापेक्षा शिरू लोकसभा मतदारसंघासाठी काय प्रोजेक्ट्स आणलेले आहेत आपण काय काम केलेलं आहे संसदेमध्ये काय कामगिरी केलेली आहे आणि हे होत असताना आज देशातली काय परिस्थिती आहे ही सगळी महत्वाची त्यामुळे मान्य आमदार महोदयांना माझी ही विनंती आहे की खासदारांनी चहा पाजला की नाही यापेक्षा ज्या महायुतीचं आपण काम करतात त्या महायुतीनं कांद्याची निर्यात बंदी उठवली की नाही हा प्रश्न विचारणं जास्त महत्त्वाचे आहे आमच्या शेतकऱ्यांचा मला वाटतं हे जे प्रश्न आपण मला जसे विचारतात तसेच महायुतीचा प्रचार करणाऱ्या प्रत्येकाला विचारा की व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात जी माती कालवली आहे त्याविषयी या सगळ्या लोकांचं काय म्हणणं कुठल्या तोंडानं आपण मत मागायला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दारी जात आहात हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे कारण उद्या जर महायुतीचा खासदार निवडून गेला तर आपण पाहिलंय की एकूण अठ्ठेचाळीसपैकी एकोणचाळीस खासदार महायुतीचे असताना एकाही खासदारानं कांद्याच्या निर्यातबंदीवर आवाज उठवला नाही महायुतीच्या एकाही खासदारानं आवाज उठवला नाही मग आता महायुतीचं हे खासदार कोणत्या तोंडानं जाणार आहेत महायुतीच्या एकाही नेत्यानं आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला, दिला नाही दहा बारा रुपयांनी लिटर माग दुधाचे दर पडलेले आहेत याविषयी महायुतीचे नेते काय बोलणार त्यामुळे माझी विनंती आहे हे सगळे मोठे नेते आहेत चहा पाजला की नाही पण त्या चहा जे दूध टाकतो ना आपण त्या दुधाचे भाव दहा ते बारा रुपयांनी पडलेले आहेत त्यासाठी आपण काय केलं याचं उत्तर देणं जास्त गरजेचं महायुती शिरूर लोकसभेला मोठा धक्का बसलेला आहे खेडचे जे समन्वयक होते अतुल देशमुख त्यांना खरं तर भाजपला रामराम केलेला आहे तुमच्यासोबत येणार अशी चर्चा आहे त्यांनी महायुतीला रामराम केलं इतकं मला ठाऊक आहे पुढची गोष्ट मला अजून ठाऊक नाही पण मी अजूनही हेच सांगेन की येतो सिर्फ ट्रेलर आहे पिक्चर अभी बाकी तुमचा त्यांच्याशी संपर्क माझा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक नेतृत्वाशी संपर्क आहे त्यामुळे एका व्यक्तीशी झाला की नाही यापेक्षा माझा प्रत्येकाशी संपर्क अनेक नाराज ना। ना। नारा आहेत अनेकांशी तुमचा संपर्क होईल असे सुद्धा बोलले जाते तर ते नाराज कोण आहेत धन्यवाद मीडियाच्या माध्यमातून आपण महायुतीची नाराजी ही स्पष्टपणे आपल्या प्रश्नातूनच समोर मांडली त्याविषयी मी मनापासून आभार मानतो कारण ही गोष्ट अगदी स्वाभाविक आहे की पंधरा वीस वर्ष ज्यांच्याबरोबर संघर्ष केला आहे अचानक केवळ उमेदवार मिळत नाही म्हणून किंवा कुणाच्या स्वार्थापायी एखाद्या व्यक्तीने जर बेडुकुडी मारली तर कार्यकर्त्यांनी ती किती स्वीकारावी हा प्रत्येक कार्यकर्त्याचा स्वतःचा प्रश्न आहे कारण कार्यकर्त्यांनीही हा संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे या पद्धतीची नाराजी आपल्याला केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या विषयी बघायला की आदरणीय पवार साहेब बैठक घेत आहेत आणि पवार साहेब बैठक घेताना त्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही पण तोडगा तुम्हाला लवकरच भाजपमध्ये चाललेले आहेत आणि एकनाथ खडसेंची मुलगी अजूनही आहे परंतु त्यांनाही भाजपकडे नेण्याचा प्रयत्न आहे हे बघा मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे त्या भूमिके एकदा स्पष्ट केल्यानंतर रोहिणीताईंच्या या भूमिकेचं मी मनापासून स्वागत करतो आणि लोकशाहीमध्येही प्रत्येकाला आपलं मत हे व्यक्त करण्याचा जसा अधिकारी त्याबद्दल रोहिणी यांनी ठाम भूमिका घेतलीये त्यामुळे रोहिणी त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत केलं पक्षांना प्राधान्य देत असतात त्यांचे पाईट्स दाखवत असतात त्याच माध्यमांवर दिलीपणी ते म्हणतात महिनाभर पेपर वाचू नका आणि टीव्ही पण पाहू नका मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्स मध्ये माध्यमक स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं मान्य आमदार महोदयांचं हे विधान त्याचं द्योतक आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे कारण माध्यम हे लो हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे जनतेचं म्हणणं आहे हे पोचणारच संजय पैसे घ्या आपण मतदान करा त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात का कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा ते महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कोणी आघा अडचणीतील असं म्हणत असं मला वाटत नाही आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेनमध्ये तुम्हाला तसे व्हिडिओज बघायला मिळतील विखे आणि लंके यांच्या सम विखे आणि लंके यांच्या समोर समर्थक आहे त्यांच्यातला जो फोन प्रकार आहे जो तो व्हायरल झाला आहे त्याच्यामध्ये लंकेंच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली असा सध्या होत आहे त्यामुळे विखे पक्षांना प्राधान्य देत असतात त्यांचे बाईट्स दाखवत असतात त्याच माध्यम माध्यमांवर दिलीप मोहिते म्हणतात महिनाभर पेपर वाचू नका आणि टी पण पाहू नका मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्समध्ये माध्यम स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं मान्य आमदार महोदयांचं हे विधान त्याचंच द्योतक आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे कारण माध्यम हे लो, हा लोक हा लोकशाहीचा चौथा स्तंभ त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे जनतेचं म्हणणं आहे हे पोचणारच नाही करा त्यामुळे ते अडचणी देऊ शकतात का कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कुणी आघा अडचणीत येईल असं म्हणत असं मला वाटत नाही आणि त्याहीपेक्षा महत्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेन

मुळात गेली काही वर्ष राजकारणानं जी एक पातळी जी आपण म्हणतो जी सुसंस्कृत राजकारणाची जी परंपरा ही राखली गेलीच पाहिजे कारण निवडणुका आज येतील उद्या जातील महत्त्वाचं म्हणजे राजकारणातली सुसंस्कृतता जपलीच पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे माझी जी भूमिका आहे ही माझी भूमिका ही तशी आहे देवेंद्र फडणवीस मी पुन्हा माध्यमांचा आभार मानतो की तुमच्या प्रश्नांमधूनच जी महायुतीमधली खदखद आहे ती समोर येते आणि ही परिस्थिती जर लोकसभेच्या जागा वाटपाला असेल तर आत्ता लोकसभेतले जे उमेदवार आहेत ना ते जात्यात आहेत विधानसभा ज्यांना लढवायची ते सुपात आहेत त्यामुळे विधानसभा ज्यांना लढवायची असेल महायुतीतून त्यांच्या काळजात आत्ताच धगधग सुरू झालेली आहे आणि ही जी धाकधूक आहे हीच असंतोषाच्या रूपानं महायुतीत बाहेर पडताना दिसेच का होती नाथाभाऊ हे फार मोठे नेते आहेत त्यामुळे त्यांच्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही त्यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली अडचणीच्या काळात पवार पवारसाहेबांनी जी त्यांना साथ दिली त्याविषयी त्यांनी आभार सुद्धा मानलेले आहेत त्यामुळे आत्ता ही भूमिका का झाली मी प्रचारात पूर्णपणे लोकसभा मतदारसंघात दौरे करत असल्यामुळे माझी त्याची चर्चा झाली राज्यात दुष्काळी परिस्थिती पाण्याची टंचाई एक सगळे झाले दुर्लक्ष होते शंभर हे दुर्लक्ष होतं या पाण्याच्या टंचाई विषयी मला खरोखर आश्चर्य वाटलं की जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्यानं विकासाच्या विषयी भाष्य करत असतात मात्र आत्ता माननीय पालकमंत्री दुष्काळ विषयक या बैठका घेताना किंवा ही उपाययोजना करताना फ्रंट फुटवर हे आत्ता दिसत नाहीत ही खरोखर आश्चर्याची बाब आहे जिथे चारा छावण्याची मागणी होते तिथे चारा छावण्या असेल जिथे टँकरची मागणी होते तिथे टँकरची टँकरचा पुरवठा असेल माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जातीनं लक्ष घालून त्यांच्या कार्यशैलीच्या अनुसार यामध्ये तातडीनं या, या दुष्काळापासून दुष्काळ निवारणाच्या संदर्भातली पावलं उचलावीत अशी माझी त्यांच्याकडे नम्र विनंती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार मी कितीही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली तरीसुद्धा आपण बघत आहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सातत्यानं दिल्लीला जातात पण दिल्लीला जातात ते केवळ जागा वाटपाच्या चर्चांसाठी आणि जागा वाटपाचे तिढे सोडवण्यासाठी जातात वारंवार पत्र लिहून सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कदाचित सवड मिळत नसावी त्यामुळे आम्ही आमच्या मागण्या तर करतच आहोत पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनीसुद्धा कांदा उत्पादक शेतकरी हा आपलाच नागरिक आहे याचा सहानुभूतीनं विचार करून केंद्रासमोर झुकण्यापेक्षा ताठमालेनं केंद्राला सांगावं की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळालाच पाहिजे झालेली आहे शंभर टक्के बारामतीच का महाराष्ट्र ये हा सभांचा धडाका या पुढल्या काळात तुम्हाला बघायला मिळेलच तो तसाही सुरूच आहे आणि या पुढील काळात संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला प्रचाराचा हा धडाका बघायला मिळेल कारण या निवडणुकीला एक फार महत्त्व आहे कारण सर्वसामान्य जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडणारं केंद्रातलं मोदी सरकार आणि त्यांचे मित्र पक्ष अशीही निवडणूक होते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडण्यासाठी प्रचार प्रचारसभा नक्की केलं लोकसभेचा तुमच्यावर जबाबदारी आहे वेटन वॉच